नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जवळजवळ दोन अडीच वर्ष लांबलेल्या जिल्हा परिषदेची निवडणूक आणि पंचायत समित्यांची निवडणूक नोव्हेंबरमध्ये होईल अशी चिन्ह दिसत आहेत. त्या दृष्टीनं सगळीकडे हालचाली सुरू झालेली आहेत. प्रभाग रचना जाहीर झालेली आहे, परंतु आरक्षण अजून जाहीर झालेलं नाही. प्रत्येक गटातलं आणि गणातलं आरक्षण अजून जाहीर झालेलं नसल्यामुळं इच्छुक अनेक जण इच्छुक उत्सुकतेनं त्याची वाट पाहत आहेत. ते कदाचित पुढच्या आठवड्यामध्ये जाहीर होईल असा अंदाज आहे. खरं म्हणजे याच आठवड्यात होईल अशी एक अपेक्षा होती आरक्षण जिल्हा परिषदेसाठी आणि पंचायत समितीसाठी, परंतु ते पुढच्या आठवड्यात होईल अशी एकूण आत्ता लोकांना उत्सुकता वाटती आहे. पाहूया नेमकं काय होते ते. आता जिल्हा परिषद म्हणजे सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या सांगली जिल्ह्यातल्या यांच्या संदर्भात मी बोलणार आहे. सांगली जिल्हा परिषदेमध्ये पूर्वी साठ सदस्य निवडून यायचे, म्हणजे पूर्वी म्हणजे दोन हजार सतराच्या निवडणुकीपर्यंत, दोन हजार नऊ पासून ते दोन हजार सतरापर्यंत ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये एकूण साठ सदस्य निवडून यायचे आणि एकशे वीस सदस्य हे पंचायत समितीसाठी निवडून यायचे. आता यावेळेला त्यामध्ये बदल झाला आहे आणि एक जागा जिल्हा परिषदेची वाढतीये आणि एकसष्ट जागांची निवडणूक आता जिल्हा परिषदेची होणार आहे आणि एकशे बावीस पंचायत समितीच्या जागांची निवडणूक होणार आहे. जिल्हा परिषदेचा एक गट म्हणजे एक मतदारसंघ, त्यामध्ये पंचायत समितीचे दोन गण म्हणजे दोन मतदारसंघ असतात, अशी सर्वसाधारण रचना असते. आता सांगली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर दोन हजार सतरामध्ये जी निवडणूक झालेली होती त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या मित्रपक्षांनी मोठं यश मिळवलं होतं आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये प्रस्थापित झालेली होती. संग्रामसिंह देशमुख यांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यावेळेला काम केलं आणि त्यावेळेला भारतीय जनता पक्षाला ज्या काही जागा मिळाल्या होत्या त्यांना शेतकरी संघटनेतून थोडी मदत मिळाली काही जागांची आणि अनिल माजी आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या शिवसेनेच्या काही सदस्यांची मदत त्यावेळेला मिळाली ती आणि अशी करून भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांची सत्ता जिल्हा परिषदेमध्ये स्थापन झाली ती. ही जिल्हा परिषदेमध्ये सत्ता स्थापन करण्यामध्ये त्यावेळेला माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी फार मोठा पुढाकार घेतलेला होता आणि त्यांच्या पुढाकारामुळे जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता सुलभपणे प्रस्थापित झालेली होती. आता यावेळच्या निवडणुकीमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत सबंध जिल्ह्यात होणार आहे. आता यामध्ये कसं आहे की सांगली जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर वाळवा, जत आणि मिरज हे तीन तालुके असे आहेत की यामध्ये जिल्हा परिषदेचे गट जास्त आहेत, तसेच पंचायत समितीचे गण सुद्धा जास्त आहेत. ह्या मोठ्या मोठे मतदारसंघ आहेत हे तिन्ही आणि त्यामुळं या तिघांचंही वर्चस्व हे जिल्हा परिषदेवरती नेहमी राहिलेलं आहे.
परंतु तुलनेनं जर आपण पाहिलं तर सभापतीपद असेल किंवा अध्यक्षपद असेल याची संधी नेहमी ह्या तीन तालुक्यांच्या बाहेरच अनेकदा मिळाली असंही पण दिसलेलं आहे आपल्याला. आता आपण जर पाहिलं तर वाळवा तालुक्याचा जर विचार आपण केला प्रथम सगळ्यात मध्ये तर वाळवा तालुक्यामध्ये साहजिकच राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष जयंतराव पाटील यांचं वर्चस्व तालुक्यावरती हे जिल्हा परिषद निवडणुकीत आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत हे गेल्या वेळेला सुद्धा दिसून आलेलं होतं. सलग अनेक वर्ष त्यांचं वर्चस्व दिसून आलेलं आहे. पण त्यांच्या विरोधामध्ये जो काँग्रेसचा गट होता पूर्वी सुद्धा तो अतिशय जोरदार लढत द्यायचा. त्यांना थोडी विरोधी पक्षाची काही भारतीय जनता पक्षाची वगैरे काँग्रेसला सुद्धा मदत असायची तिथं. आणि आता मात्र तिथं असं झालेलं आहे की अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या खालची राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना म्हणजे एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना अशा ह्या तिघांचे तिघं मिळून आणि रयत क्रांती संघटना सदाभाऊ खोत यांची अशी मिळून ही लढत होईल महायुतीची आणि महाविकास आघाडीची अशी तिथं चिन्ह आहेत. अर्थात या निवडणुकीमध्ये जयंत पाटील यांचा वरचष्मा हा आतापर्यंत कायम राहिलेला आहे त्यांच्या गटाचा आणि तसाच तो पंचायत समितीमध्ये पण राहील, जिल्हा परिषदेत पण राहील असा एक आता अंदाज आहे. अर्थात आता पाहूया नेमकं राष्ट्रवादी जो जयंत पाट अजितदादांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी पक्ष हा किती ताकदीनं तिथं लढतो याच्यावरतीच खरी अवलंबून आहे, कारण आज तोच गट तिथं त्यातल्या त्यात अधिक मोठा आहे. परंतु आता अण्णासाहेब डांगे आणि चिमणभाऊ डांगे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर वाळ हुतात्मा दूध संघाचे अध्यक्ष गौरव नायकोडी यांची भूमिका या संदर्भामध्ये महत्त्वाची ठरणार आहे आणि हुतात्मा कारखान्याचे अध्यक्ष वैभव नायकोडी यांची महत्त्वाची ठरणार आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत सम्राट बाबा महाडिक आणि त्यांचे बंधू सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक ही एक मोठी ताकद त्या तालुक्यामध्ये आहे, साहजिकच आहे आणि त्यांचाही मोठा रोल किंवा भूमिका या निवडणुकीमध्ये राहणार आहे. पाहूया आता नेमकं, कारण शेवटी ही सम्राट महाडिक यांच्या दृष्टीने सुद्धा ही प्रतिष्ठेची निवडणूक होणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील यांच्याही दृष्टीनं ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची ठरणार आहे. पाहूया नेमकं वाळवा तालुक्यात काय होतंय ते. शिराळा तालुक्यात आता सह सरळ सरळ दोन गट पूर्ण झालेले आहेत. एक म्हणजे मानसिंगराव भाऊ यांच्या माजी आमदार मानसिंगराव भाऊ नाईक यांच्या नेतृत्वाखाली एक राष्ट्रवादी काँग्रेसचा गट हा अतिशय मजबूत आहे. त्यांचे चिरंजीव विराज नाईक हे सुद्धा आता मैदानात उतरलेले आहेत आणि जोरदारपणे काम करतायत. सगळीकडे राजकीय त्यांचा संपर्क मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे. आणि त्याच वेळेला माजी आमदार मंत्री आणि माजी आमदार शिवाजीराव नाईक हे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेत आणि त्याच वेळेला आपले सत्यजित देशमुख हे भारतीय जनता पक्षाचे आमदार झालेले आहेत. अर्थात आता सत्यजित देशमुख आणि शिवाजीराव नाईक यांची महायुतीमधली युती कशी होती ह्याच्यावरती हे सगळं अवलंबून आहे. कारण परस्परांच्या विरुद्ध लढलेले हे गट आहेत, परंतु विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी ते विरोधातच होते, परंतु अलीकडं थोडंसं एकमेकामध्ये जरा सख्य निर्माण झाले असं म्हणतात. पाहूया नेमकं काय होतं ते. आता कडेगाव मतदारसंघामध्ये, कडेगाव हा जो तालुका आहे त्या तालुका पंचायत समितीमध्ये दोन हजार सतरामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आली होती. अर्थात त्यावेळेला देशमुख गटामध्ये दुरावा नव्हता, देशमुख गट अभंग होता. संग्रामसिंह देशमुख आणि पृथ्वीराज देशमुख एकत्र लढत होते. त्यावेळेला तिथं भारतीय जनता पक्षाची सत्ता आली ती. आता यावेळेला नेमकं काय होते आपल्याला बघावं लागेल. त्याचबरोबर इकडं पलूसमध्ये सुद्धा अशी परिस्थिती आहे की त्यावेळेला भारतीय जनता पक्ष आणि लाड गट यांची मिळून सत्ता जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये आलेली होती. जिल्हा परिषदेतही जास्त सदस्य निवडून आले ते. आता यावेळेला मात्र तिथं शरद भाऊ लाड जे आहेत क्रांती कारखान्याचे अध्यक्ष, तेच भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर आहेत अशी चर्चा आहे. ते जर भारतीय जनता पक्षात खरोखरच त्यांनी प्रवेश केला तर निश्चितच तिथं काँग्रेसला मोठी टक्कर द्यावी लागणार आहे. आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखालची काँग्रेस ही पलूस आणि कडेगावमध्ये कशी कामगिरी करते यावरती मोठं जिल्ह्याचं सुद्धा एकूण राजकारण अवलंबून आहे. पलूस तालुक्यामध्ये जर भारतीय जनता पक्ष शरद भाऊ लाड भारतीय जनता पक्षात आले तर तर नेमकं राजकारण काय होईल, कसं एकूण राजकीय राजकीय समीकरण बनेल त्यावरती मोठी मदार सगळी राजकारणाची अवलंबून आहे. आटपाडी आणि खानापूर तालुक्यामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये असं झालं होतं की रा आटपाडीमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता पंचायत समितीत आली ती, खानापूरमध्ये सत्ता आली ती ती अनिल भाऊ बाबर यांच्या नेतृत्वाखालच्या पॅनलची सत्ता आली ती. यावेळेलाही त्यामध्ये काय बदल होतो हे बघायला लागेल, कारण गोप आमदार गोपीचंद पडळकर हा एक नवीन आणि त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर हे सुद्धा भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवायचा तिथं प्रयत्न करतायत. वैभवदादा पाटील माजी नगराध्यक्ष हे भारतीय जनता पक्षात आलेले आहेत, ते खानापूर तालुक्यामध्ये काम करतात. म्हणजे खानापूर तालुक्यामध्ये असले तरी खाना संपूर्ण खानापूर आटपाडी मतदारसंघातच काम करतात. तानाजी पाटील हा सुद्धा एक मोठा गट आहे, तिथं अतिशय प्रभावी असलेला गट आहे. त्यामुळे आता तिथं नेमकी कशी समीकरणं होतात, कोणते गट एकमेकाच्या बरोबर येतात, राजेंद्रअण्णा देशमुख, माजी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख, आमदार गोपीचंद पडळकर, ब्रह्मानंद पडळकर, वैभवदादा पाटील, तसंच आमदार सुहास भैया बाबर, त्यांचे बंधू अमोल बाबर, असं कसं कॉम्बिनेशन तिथं तयार होतंय वेगवेगळं, त्याच्यावरती तिथले निकाल अवलंबून आहेत. जतमध्ये माजी आमदार विलासराव जगताप हे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि ते तिथं आपला गट अतिशय मजबूत करायच्या प्रयत्नात आहेत.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखालचा भारतीय जनता पक्ष तिथं आहे आणि काँग्रेस विक्रम सावंत, माजी आम आमदार विक्रम सावंत यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस लढणार आहे. परंतु आमदार जयंत पाटील यांनी त्या मतदारसंघात अतिशय तालुक्यात लक्ष घातलेलं आहे, त्यामुळं तिथं महाविकास आघाडी अधिक बळकट होईल अशी एकूण चिन्ह दिसत आहेत. जयंत पाटील यांचा प्रयत्न असा असणार आहे की गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखालचे भा खालच्या भारतीय जनता पक्षाचा जबरदस्त तिथं पराभव करायचा आणि गोपीचंद पडळकर आणि त्यांच्यातला जो सामना सारखा चालू आहे, वा वाघयुद्ध चालू आहे, त्याचा निकाल जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत दाखवून द्यायचा असंच जयंत पाटलांनी चंग बांधला आहे. ते सातत्यानं जतमध्ये जात आहेत, तिथं सतत बैठका घेत आहेत, कार्यकर्त्यांच्या बैठका घेत आहेत. त्यामुळं तिथं कदाचित महायुतीमधले एखादा एक दोन गट आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी सुद्धा युती झाली तर तिथं अंतर्गत छुपी किंवा उघड झाली तर काही आश्चर्य वाटायचं कारण नाही. कदाचित तालुका पातळीवर एखादी आघाडी, वेगळी आघाडी सुद्धा स्थापन होऊ शकते, पक्षविरहित सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये. पाहूया नेमकं काय होतं तिथं ते. कवठेमहांकाळ आणि तासगाव विधानसभा जो मतदारसंघ आहे त्यापैकी तासगाव गटामध्ये यापूर्वी संजय काका पाटील यांचं प्रभाव आहे, त्यांचं गेल्या वेळेला वर्चस्व होतं, पण तरीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसनं चांगल्या जागा जिंकलेल्या होत्या तासगावमध्ये. तासगाव पंचायत समितीमध्ये सत्ता मात्र राष्ट्रवादीचीच त्यावेळेला आली होती. कवठेमहांकाळमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती होती. यावेळेला आमदार रोहित पाटील यांना तिथं लढत द्यायची आहे. तिथं त्या राष्ट्रवादी काँग्रेसशिवाय महाविकास आघाडीत दुसरा कुठला पक्ष फारसा तिथं प्रभावी नाही असं निदान तासगाव तालुक्यात. पण इकडं अजितराव घोरपडे सरकार आहेत, जे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, अर्थात ते महायुतीबरोबर आहेत. परंतु संजय काका पाटील यांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. माजी खासदार ते आत्ता सध्या त्यांना कुठली भूमिकाच नाही अशी परिस्थिती आहे. ते भारतीय जनता पक्षात आहेत का अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, हाच याच्याबद्दलचा संभ्रम आहे. ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करायच्या प्रतीक्षेत आहेत असं म्हणतात. पाहूया नेमकं काय होतं ते. संजय काका पाटील यांच्या पक्षप्रवेशाचा निर्णय कसा होतो यावरती तिथलं समीकरण अवलंबून आहे. अर्थात ते जरी भारतीय जनता पक्षात त्यांनी प्रवेश केला तरी सुद्धा ते आणि अजितराव घोरपडे यांची तिथं आघाडी अतिशय मनापासून होणार का यावर तिथलं बरंचसं राजकीय गणित तासगाव आणि कवठेमहांकाळ या दोन्ही तालुक्यातलं अवलंबून आहे. मिरज तालुका हा एक मोठा तालुका आहे आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा त्यांची संख्या जिल्हा परिषद सदस्यांची अधिक आहे. त्या पार्श्वभूमीवर तिथल्या निवडणुका ह्या अतिशय महत्त्वाच्या ठरणार आहेत. गेल्या वेळेला पंचायत समितीमध्ये जिल्हा मिरजेच्या भारतीय जनता पक्षानं अगदी काठावरची का पण सत्ता मिळवली ती आणि ती दहा वर्ष टिकवली ती सुद्धा.
आता आमदार भारतीय जनता पक्षाचे सुरेश भाऊ खाडे यांचा ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागामध्ये तिथं मोठं प्रभाव आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष निवडणुका लढवणार आहे. इकडं सुधीर गाडगीळ हे आमदार आहेत, परंतु त्यांचा जो मतदारसंघ आहे आमदार गाडगीळ यांचा, तो त्याचा फारसा जिल्हा परिषद निवडणुकीशी संबंध येत नाही, तो महापालिका निवडणुकीशी अधिक संबंध येतो. मिरजेचा जो ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागामधनं मोठ्या प्रमाणावरती सदस्य निवडून येतात आणि त्यामध्ये सुरेश भाऊ खाडे यांची भूमिका तिथं महत्त्वाची ठरणार आहे. त्याचबरोबर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार इद्रिस नायकोडी या हे सुद्धा काय प्रभाव दाखवतात हे सुद्धा आपल्याला पाहता येईल या निवडणुकीमध्ये. आणि प्राध्यापक मोहन वनखंडे यांचाही प्रभाव या निमित्तानं तिथं दिसणार आहे. तर अशी एकूण सगळी जर आपण जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी ही जंगी लढत होईल असं दिसतंय. सगळीकडचं जर चित्र आपण पाहिलं तर आज मितीला संमिश्र असं चित्र आहे. आज असं कोणते ठामपणे सांगता येत नाही की अमुक पक्ष तिथं वरचढ होईल किंवा अमुक पक्ष हे होईल. गेल्या निवडणुकीमध्ये शिराळामध्ये मानसिंगराव भाऊ नाईक यांनी एक हाती जिल्हा परिषदेच्या सगळ्या जागा जिंकल्या त्या आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा चांगलं वर्चस्व मिळवलेलं होतं, एक हाती मिळवलं होतं त्यांनी त्यावेळेला. आता यावेळेला सुद्धा त्यांना पुन्हा एकदा एकट्यानंच लढत सगळी तिथं द्यायची आहे, कारण विरोधात तर आता शिवाजीराव नाईक आहेतच, मागच्या वेळेला अर्थात शिवाजीराव नाईक विरोधात होतेच आणि सत्यजित देशमुख आमदार आहेत, त्यांचाही विरोध त्यांना तिथे होणार आहे. पाहूया नेमकं काय होतं ते. पण जिल्हा परिषदेची निवडणूक ही अतिशय चुरशीची होणार यात काही शंका नाही, कारण जिल्हा परिषदेची सत्ता म्हणजे मिनी मंत्रालय म्हटलं जातं जिल्हा पातळीवरचं ते, त्यामधली सत्ता ही राज्यामध्ये सुद्धा काउंट होती, त्या सत्तेचा एकूण सगळा परीघ असतो तो. त्यामुळे या निवडणुकीसाठी जोरदारपणे लढत होणार अशी निश्चितपणे चिन्ह दिसत आहेत. आपण जरूर आमचं हे रागरंग डॉट कॉम ही यूट्यूब वाहिनी आहे ती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.